समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल कृषी दिनानिमित्त त्यांच्या कष्टांना सलाम. आपल्या अन्नदात्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवून हा आजचा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करूया. समस्त शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नर्मदा ॲग्रोटेक, नर्मदा प्रॉम स्फुरद समृद्ध सेंद्रिय खत, बायोनिल व नीम संपूर्णा शंभर टक्के सेंद्रिय खत, नर्मदा मॅग magnesium sulphate, Narmada zinc sulphate, Narmada ferrous एकोणीस टक्के, फेरस सल्फेट एकोणीस टक्के, नर्मदा मायक्रोमिक्स प्लस, नर्मदा कॅलगॅग्रेट सिलिकॉनयुक्त खत, नर्मदा रूट झाईन प्लस, नर्मदा नीम सम्राट किंवा नीम निंबोळी पेंडयुक्त खत. प्रोप्रायटर श्री अशोक धोपटे. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट सव्वीस सत्याहत्तर त्र्याहत्तर. श्री किशोर धोपटे. संपर्क सत्याहत्तर शहात्तर पंच्याण्णव सत्तर शून्य एक. शुभ्रा ॲग्रो एजन्सीज डीलरशिपसाठी संपर्क श्री प्रमोद चव्हाण. संपर्क अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव किंवा नव्याण्णव वीस शहात्तर वीस शून्य एक. पत्ता धोपटेवाडी, शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.